वैजापूर नगरपालिकेमध्ये भाजपा आणि शिवसेनेमधले संघर्ष दिसत असला तरी शिवसेनेकडून नगराध्यक्षपदासह नगरसेवकांचे अर्ज दाखल करण्यात आलेले आहेत. त्यानंतर भाजपाच्या वतीने देखील आज काही नगरसेवकांचे तर नगराध्यक्षपदाचा देखील अर्ज दाखल करण्यात आलेला आहे. मात्र राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या वतीने अजून एकही अर्ज दाखल करण्यात आलेला नाही आणि पक्षाची नेमकी भूमिका काय असणार आहे या सगळ्या संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तालुका अध्यक्ष पंकज भैया ठोंबरे आहेत. काय पहिली प्रतिक्रिया आहे आणि पक्षाची भूमिका काय आहे सध्याला?
पक्षाची भूमिका आमचे आदरणीय जिल्हाध्यक्ष सतीश भाऊ चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही या ठिकाणी आपली नगरपालिकेच्या निवडणूक या ठिकाणी लढतोय.
हम्म.
जवळपास आमचे सर्व अर्ज ॲफिडेविट ते करून या ठिकाणी तयार झालेले आहेत.
हम्म.
निश्चित येत्या एक तर उद्या किंवा सोमवारी, उद्या काही फॉर्म आम्ही या ठिकाणी भरणार आहोत आणि उर उर्वरित जे फॉर्म राहिले आहेत ते आम्ही सोमवारी या ठिकाणी दाखल करणार आहोत.
हम्म. हम्म. बरं, अजून एक महत्त्वाचा विषय म्हणजे की नगराध्यक्ष पदाचा विशेष अजूनही सस्पेन्स कायम आहे. शिवसेनेने अर्ज दाखल केलेला आहे, भाजपाकडून देखील काही अर्ज दाखल झाले आहेत नगराध्यक्ष पदासाठी. अजित पवार गटाची नगराध्यक्ष पदासाठीची भूमिका काय?
आम्ही सुद्धा या ठिकाणी आमच्या पक्षाचे जे उमेदवार आहेत त्याचं आम्ही या ठिकाणी नाव सुचवले सुद्धा आहेत आमच्या जिल्हाध्यक्षांना आणि आज किंवा म्हणजे उद्यापर्यंत आम्ही त्याचा फॉर्म या ठिकाणी भरणार आहोत नगराध्यक्षाच्या उमेदवाराचा.
हम्म. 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 बरं, अगदी थोडे दिवस शिल्लक असताना पक्षाची भूमिका जाहीर होणे पक्षाच्या हिताची गोष्ट आहे का?
आणि बघितलं तर आपण बघितलं का वरती आपली तीन पक्षाचं सरकार या ठिकाणी आहेत, त्याबरोबर भाजप आहेत, शिव शिंदे सेना आहेत म्हणजे शिवसेना आहेत आणि राष्ट्रवादी.
हम्म, हम्म. हम्म.
तर वरच्या पातळीवर का निर्णय चालू आहे का आपण या ठिकाणी युती माध्यमातून या ठिकाणी इलेक्शन आपण लढलं पाहिजे नगरपालिकेचं, त्यासाठी आपण थोडं वेट अँड वॉचची भूमिकेमध्ये होतो.
हम्म.
पण आदरणीय सतीश भाऊच्या या ठिकाणी सूचना आल्या आहेत का आपण सर्व ठिकाणी उमेदवारीचे या ठिकाणी दाखल करायचे आहेत आणि न युतीचा जो निर्णय होईल तो वरच्या पातळीवर या ठिकाणी होणार आहे.
पण बाकीच्या पक्षांचे सर्वांचे अर्जही दाखल झाले, अजित पवार गटाची भूमिका इतक्या शिथिलतेने का?
नाही, आपण फॉर्म सगळे ॲफिडेविट या ठिकाणी केले आहेत, कारण का आज बघितलं तर या ठिकाणी वेबसाईटचा प्रॉब्लेम होता, त्याच्या माध्यमातून फॉर्म भरायसाठी पण बरेचसे अडचणी या ठिकाणी येत होतात आणि आज रात्रीपर्यंत सर्व फॉर्म या ठिकाणी भरले जातील आणि उद्या ॲफिडेविट ते करून उद्या सबमिट पण बरेचसे फॉर्म होतील.
हम्म. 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 बरं, पुन्हा एक शेवटचा प्रश्न, महायुतीत की स्वतंत्र?
अजून वरच्या जे ने नेते जे निर्णय घेतील त्याच्या पद्धतीने आम्ही या ठिकाणी इलेक्शन लढू.
धन्यवाद भाई आमच्याशी बातचीत. आपण बघितलं की भाजपाने आणि शिवसेनेने अर्ज दाखल केल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसची नेमकी भूमिका काय स्थानिकला ते आत्ताच पंकज भैया ठोंबरे यांनी व्यक्त केल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. माझा सहकारी माऊली स्वामी, Nitin Thorat, वैजापूर, छत्रपती संभाजीनगर.